नव्या भव्य राम मंदिरासोबतच अयोध्याही आता नवी होतीये. छोट्या नगरीचं आता मोठं शहर बनू लागलंय. जगभरातनं इथं लोक येणार म्हटल्यावर सुविधा सुद्धा तशाच लागणार आणि हीच गरज लक्षात ठेवून अयोध्येमध्ये मध्यवर्ती ठिकाणी उभी राहिली आहे आधुनिक सोयींनी युक्त टेंट सिटी. आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न जोशी यांनी, बघूया.
अयोध्या नगरी सजलेली आहे आणि देशाचंच काय जगभरातल्या प्रत्येक रामभक्ताचं लक्ष आहे ते बावीस जानेवारीकडे, ज्यावेळी होणार आहे मोठा सोहळा, राममूर्ती प्राण प्रतिष्ठापना सोहळा आणि त्याला जगभरातून महत्वाचे लोक येणार आहेत. स्वतः पंतप्रधान मोदीच यजमान आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरू नये. आणि या सोहळ्यासाठी अयोध्या नगरी सजली जात असताना प्रत्येकाची काळजी घेण्याचा प्रयत्न इथल्या शासन प्रशासनाकडनं करण्यात येतोय. मात्र त्याचवेळी विविध भागातून लोक येणार आहेत, अशावेळी त्यांच्या अपेक्षा गरजा वेगळ्या असणार आहेत आणि अशाच प्रकारे खास करून शहरी जीवनमानाची ज्यांना सवय झालेली आहे अशांसाठी बनवण्यात आलेली इथे प्रवेग अयोध्या टेंट सिटी. इथे जर का आपण आलो तर हे सरळ दिसतंच आहे आपल्याला, टेंट्स आहेत सगळे, बाहेर प्रशस्त जागा आहे, बाहेरही बसू शकता तुम्ही. आणि जो टेंट आहे जो खास करून इकडे बघायला हवा, इंटरेस्टिंग आहे आणि त्याचं स्ट्रक्चर सुद्धा इंटरेस्टिंग आहे, सगळ्या सोयी सुविधा आधुनिक आहेत, रचना मात्र टेंट सारखी आहे. इथे तुम्ही आलात तर बघायला मिळेल या टेंटमध्ये काय आहे. आणि खरंच म्हणजे आतमध्ये बघेपर्यंत बाहेरून वाटलं होतं की एवढ्या सोयी खरंच असतील का, आपण आले येऊन बघू. या टेंटमध्ये जर का हा नुसती दृश्य दाखवली असती, ही दृश्य दाखवली असती तर हे एखादं हॉटेलची रूम वाटली असती. फक्त भिंत नाहीये, इथे टेंट आहे, तंबू आहे आणि आतमध्ये हॉटेलसारख्या उत्तम उत्तम सोयी आहेत. या सोयींसह तुम्ही अयोध्येमध्ये राहू शकता. आणि मी जसं मगाशी म्हणालो तसं अयोध्येमध्ये आता बाहेर इतकं बांधकाम सुरू आहे, अशा वेळी ज्यांना जरा लेजर लिव्हिंग हवं असेल त्यांच्यासाठी असे ऑप्शन्स सध्या अयोध्येत खूप फार हॉटेल्स नाहीच आहेत, कारण अयोध्या इतकी मोठी तेव्हा नव्हती, म्हणजे भौतिक अपेक्षा सुविधा साधनांच्या दृष्टीने इतकी अयोध्या मोठी नव्हती जी आता होऊ लागलेली आहे. आता होतील हॉटेल्स, आता चांगले three star four star five star hotels इकडे येतील, जमिनी सुद्धा घेण्यात आलेल्या आहेत त्या उद्योगपतींकडनं. मात्र सध्या तरी तुम्हाला सोयी सुविधा हवी असेल तर अशा ठिकाणी येण्याशिवाय पर्याय नसेल. अशी त्यापैकी आपण एक टेंट पाहिला. बाहेर जर का आपण आलात आणि इथे मी डायनिंग हॉलला आलेलो आहे. मला डायनिंग हॉलचं जास्त कौतुक यासाठी वाटतं कारण मी पुन्हा जसं म्हणालो तसं या इथे डायनिंग हॉल सारखे बाहेर रेस्टॉरंट्स किंवा हॉटेल्स नाही आहेत, कॅफे नाही आहेत. आणि त्यामुळे होतंय असं की जर का तुम्हाला दिवसभर फिरलात तुम्ही, देवदर्शन झाली तुमची, शरयू नदीवर जाऊन आलात, आता संध्याकाळी बसायचंय, जरा गप्पा मारायच्या आहेत, कॉफी प्यायची आहे, तर कॉफी कुठे पिणार? कारण शहरांमध्ये जसे कॅफे असतात, रेस्टॉरंट्स असतात. अयोध्येमध्ये जर का येणार असाल तर तुम्ही वेबसाईटमध्ये वरती जाऊन चौकशी करू शकता. सध्या तरी कदाचित पुढच्या महिन्यासाठी तुम्हाला बुकिंग मिळणार नाही, मात्र भविष्यात कधी तुम्ही आलात तर एखादा विचार करायला हरकत नाही. कॅमेरा पर्सन अमृतसर Prasanna Joshi, Ayodhya tent city, Ayodhya.